Hello friends, तर आम्ही आज चाललेलो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला शेगावला. ॲक्च्युली आज माझ्या आईबाबांची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, तर ती हॉटेलमध्ये आम्ही सेलिब्रेट करणार, पण आईबाबांची इच्छा आहे की आज आपण गजानन महाराजांच्या दर्शनाला जाऊ, कारण सर्व फॅमिली एकत्र जमा झालेला आहोत. आता गाडी पण आलेली आहे आणि गाडीमध्ये ब- बघा किती धमाल मस्ती करताय बच्चे मंडळी.
श्री गजानन.
आता आम्ही अमरावतीवरून निघालो आहे. इथे मधात थोडं एका ठिकाणी आम्ही स्टॉप घेतला आहे, कारण लहान मुलांना भूक लागली असल्यामुळे. मग तिथे खूप छान वातावरण होतं, तिथे आम्ही नाश्ता केला आहे, त्यानंतर अं, सरबत वगैरे पिलो आहे आणि नंतर आम्ही पोहोचलो शेगावला. पण गुरुवार असल्यामुळे एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, भयानक. त्याच्यामुळे सर्व लोक जे आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला आलेले होते.
गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. हे आहे गजानन महाराजांचं मंदिर, भव्य दिव्य असं सुंदर असं मंदिर. नंतर आम्ही तिथे चहा, नाश्ता अं, आणि जेवणसुद्धा केलं आहे. तिथे इतकी सुंदर व्यवस्था आणि इतकं स्वच्छ आणि इतकं सुंदर असं वातावरण आहे की कोणत्याही तुम्हाला म्हणजे अं, ठिकाणी एवढं सुंदर आणि स्वच्छ असं वातावरण दिसणार नाही, तेवढं सुंदर असं वातावरण हे शेगावला दिसते. हे बघा आमचे बच्चे मंडळी कशी मस्ती करतात. आम्ही सर्वांनी ठरवलं होतं की तिथे मस्त छानपैकी वॉटर पार्कला जायचं आणि तिथे आईबाबांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची हॉटेलमध्ये वगैरे. पण शेगावला एवढी गर्दी होती की दर्शनाला पण वेळ लागला आणि मग जेवण वगैरे करायला, आणि त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, आपण छानपैकी घरी जाऊ आणि साधे सिंपल पद्धतीने ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करू.
हॅपी अॅनिव्हर्सरी आई बाबा. घे काढ.
हा.
आप्पा हात लावा ना.
दोघांचे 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 हा.
आता काय सरमता घ्या.
आता काय सांगता?
आता नका सरमू.